हा, असंच पाहिजे. आणि बाई तुझ्यासारखी अशी पाहिजे. उलताना चपाती उलटायची, ते हाताने उलते ते ते तेल जास्त लागू नये म्हणून ना. हं?
खायचं काम करा ना आता, कशाला डोकं फिरत जाऊ?
हे एवढी कशी हलकट आहेस?
हलकटच आहे मी. वत्ते नेऊन रस्त्यावर मग हलकट नाही तर सगळं डोकं खाऊ नका उगं. पोळ्याला बघायचं हे करायचं दिले सोडून आणि दुसरीच बडबड लावली इकडं. माणसा जीव तो तो होताय नुसता.
दवाखान्यात जावं लागते का आता? आता बोट तोडावं लागते काय की?
जेव्हा स्वतःवर हे होते का तेव्हा कळते माणसाला.
हं.
तुम्हाला हे नाही ना म्हणून तुम्हाला काय वाटत नाही ना, म्हणून असं बोलतात ना. एखाद्या स्वतःला नुसतं भाजी पाणी करा म्हणलं, पाण्याची कळशी उचलून घेत नाहीत, जरा जरा पोळते म्हणून वाढतात. चार वाजल्यापासून माणूस जाग आहे, त्याची काही किंमत नाही. तिकडे मेलीस तर मेलीस, टाइम फक्त खायला दिलंच ना.
मरून कसं जमन बाबा, माझ्या अर्धांगिनीस ना तू.
कशाला अजून जर साधं विचारायचं, हातात हात तर लावून बघायचं. माणसाचं अर्ध दुखणं नवऱ्याने बघितल्यावर कमी होत असतं.
बघू दे इकडे किती पळाले.
जा तिकडं. तुम्हाला काय माणसाची किंमत आहे?
इकडे दाखव,
थोडी किंमत जर असली ना तर माणूस असं वागत नाही. वर वर मायान उपाशी निस बाया काम आहे असं तुमचं.
बघू द्या लक्ष्मीबाई किती लागले बघू द्या.
शांत बसा, डोकं खाऊ नका. तुम्हाला दिलेला आता टाइम करून जेवण करायचं, निघायचं बाहेर. इकडं फोन बिन करायचं नाही अजिबात कसलंच.
शिळं दिलंस काय खायला मला?
शिळं तर इथून खाली उतरत नाही, इथंच अडकत. मग शिळं दिलंस का?
रोजच काय तुझं चारला उठले आणि पाचला उठले. हं, दीड माणूस नाही घरामध्ये, दीड.
उठले म्हणून काय ते मग काय झालं दीड माणूस नाही म्हणून खायला लागत नाही दीड माणसाला.
दुसऱ्याच्या बाया अशा दहा दहा असे हे टोपलं आहे काय, टोपल्यामध्ये च- भाकरी बसत नाही त्यांच्या.
मी बी केलंय, मस्त केलंय, केलं नाही असं नाही, केलंय मस्त.
हं.
नेऊन गेला गावाकडे, अजून बी करते. आहेत तेवढे माणसं घरात, मी नाही म्हणत नाही. आजपर्यंत कधी नाही म्हणले का मी? माहिती आहे मला, मी माझा जन्मच खडल्याच्या घरात झालाय. माझ्या बापाच्या घरी मरणाचं खडलं वीस पंचवीस माणूस आहे.
आणि चारला उठले आणि पाचला उठले आणि ही शिळी भाजी करून दिली होय मला नुसती एवढीच.
ही तर भाजी ना तर काय कडे जेवायला तर बसा ना तुम्ही. शिळं वाढल्यावर पुन्हा तुम्ही धरून आपटा दगडावर.